जाचकमळा जय भवानी रोड, नाशिक रोड येथील राहणारे राहुल अशोक चव्हाण यांची यमा कंपनीची काळ्या रंगाची मोटरसायकल क्रमांक MH 15 HT 7105 ही शोमेन शोरूम सुराणा हॉस्पिटल चौक येथून रात्री 11:30च्या सुमारास पार्किंगमध्ये पार्क केलेल्या ठिकाणाहून अज्ञात चोरट्याने चोरून नेली.
माझं नाव राहुल अशोक चव्हाण आहे. माझी गाडी R15 MH 15 HT 7105 नावाची गाडी याच जागी उभी होती आणि मी थोडं कामाने स्टेशनवर गेलो होतो अर्धा तासाने, तेवढंच माझी गाडी गायब झाली आणि सगळं CCTVमध्ये रेकॉर्ड झालं आहे. मी पोलिसांना कंप्लेंट केली आहे, त्यांना व्हिडिओ पण दाखवले. फक्त माझी एवढी विनंती की माझी गाडी लवकर भेटावे.
सदर यामा कंपनीची काळ्या रंगाची R 15 V 3 motorcycle क्रमांक MH 15 HT 7105 मिळून आल्यास उपनगर पोलीस ठाणे येथे संपर्क साधावा असे आवाहन राहुल अशोक चव्हाण यांनी दिलेल्या तक्रारीनुसार पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात आले आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकटे, नाशिक रोड.